नमस्कार. मुगाची भाजी म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच नाकं मुरडतात. पण जर अशा पद्धतीने तुम्ही जर मुगाचे डोसे बनवून दिलेत तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील आणि अगदी कोणाला समजणारसुद्धा नाही. अगदी झटपट तयार होतात आणि खूप छान चविष्ट असे हे मुगाचे डोसे तयार होतात. तर आज आपण इथे मुगाचे डोसे बनवणार आहोत. तर हे डोसे तुम्ही अगदी मुलांच्या टिफिनमध्ये किंवा अगदी मधल्या वेळेत किंवा अगदी सकाळच्या नाश्त्यालासुद्धा बनवून देऊ शकता. तर आज आपण इथे मुगाचे डोसे आणि चटणी बनवणार आहोत. तर इथे आपण एक वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ते छान बारीक करून घेणार आहोत. तर इथे एक वाटी आपण मोड आलेले मूग, त्याच्यानंतर आपण त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे जाड किंवा बारीक रवा घेऊ शकता. तर इथे मी जाड रवा घेतलेला आहे अर्धी वाटी. ज्या वाटीने आपण मूग घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी आपण रवा घेतलेला आहे. 4 ते 5 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, 1 वाटी पाणी. ज्या वाटीने आपण मूग घेतले त्याच वाटीने 1 वाटी आपण इथे पाण्याचा वापर केलेला आहे. कोथिंबीर. आता हे मिश्रण आपण छान मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर अगदी डोश्याला आपण पीठ जसं तयार करतो तसं आपल्याला हे छान बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. अगदी एकदम बारीक असं आपण वाटून घेतलेलं आहे, म्हणजे डोसे खूप छान असे तयार होतात. तर आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आपण आता मिश्रण छान बाउलमध्ये काढून झालेलं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ओतून मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर अगदीच थोडंसं पाणी टाकून आपण मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता ह्या मिश्रणावर अगदी 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत, म्हणजे रवा छान फुलला जातो. तर आता तोपर्यंत आपण इथे खोबऱ्याची चटणी बनवून घेणार आहोत. एक वाटी आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण 2 ते 3 लसूण पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, मिरच्या ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, थोडी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. पाणी टाकून आता ही चटणी छान आपण बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे चटणी छान आपण बारीक वाटून झालेली आहे आणि आता आपण ती एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत.
तर इथे 5 मिनटं झालेली आहेत आणि आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे. तर इथे पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर आपण आता या मिश्रणाचे छान डोसे तयार करून घेणार आहोत. आता या मिश्रणामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आता हे मिश्रण छान आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे आपलं हे डोस्याचं पीठ छान तयार झालेलं आहे. तर आता आपण डोसे करायला घेऊया. तर इथे आपण गॅसवर छान तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर गॅसची फ्लेम एकदम मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला हे डोसे छान तयार करायचे आहेत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि तव्याला थोडंसं तेल लावून घेणार आहोत. तर आता आपण थोडंसं मिश्रण घेऊन तव्यावर छान आपण पसरवून घेणार आहोत. तवा छान आपला गरम झालेला आहे. तर गॅसची फ्लेम एकदम मोठी ठेवू नका, अगदी स्लो गॅसवर आपल्याला हे डोसे छान तयार करून घेणार आहोत. जर गॅसची फ्लेम मोठी केली तर खाली जळून जाणार आणि हे डोसे शिजले जाणार नाही. तर अशा पद्धतीने आपण छान स्लो गॅसवर आपल्याला हे डोसे छान पसरवून घ्यायचे आहेत. अगदी मऊ लुसलुशीत असे हे डोसे छान तयार होतात. जर हे डोसे तुम्हाला कुरकुरीत करायचे असतील तर हे मिश्रण आहे ते एकदम पातळ असं छान तव्यावर पसरवून घ्यायचे आणि स्लो गॅसवर आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत हे डोसे छान भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपण हे मऊ लुसलुशीत असे जाळीदार डोसे बनवून घेणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील असे हे डोसे तयार होतात. खूप छान चविष्ट असे हे डोसे तयार होतात. तर इथे एक बाजू छान भाजून झाल्यानंतर आपण इथे डोसा छान पलटून घेतलेला आहे. तर इथे छान आपले हे मुगाचे डोसे तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने सर्व मुगाचे डोसे छान तयार करून घेणार आहोत. तर इथे आपले हे मुगाचे डोसे छान मऊ लुसलुशीत असे तयार झालेले आहेत. त्याबरोबर आपण इथे खोबऱ्याची चटणी दिलेली आहे. तर हे मुगाचे डोसे तुम्ही टिफिनमध्ये मधल्या वेळेत किंवा अगदी सकाळच्या नाश्त्यासाठी खूप छान असे हे डोसे तयार होतात. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.